नमस्कार. राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे. आज गट क्रमांक तीन, इयत्ता सहावी ते आठवी या गटामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. आज विज्ञान विषय, सामान्य विज्ञान या विषयाच्या अनुषंगाने इयत्ता सहावीतील एक पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. या ठिकाणी या घटकाशी निगडीत असणारे अध्ययन निष्पत्ती, हवा, पाणी आणि जमीन यांचे महत्त्व आणि उपयुक्तता जाणून घेणे, त्याचबरोबर हवा, पाणी आणि जमीन यातील विविध घटकांच्या प्रमाणांची माहिती मिळवणे या अध्ययन निष्पत्तीशी निगडीत असणारा घटक पाहायचा आहे. तर मुलांनो, आपण पाठ क्रमांक एक, नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन या घटकाशी निगडीत आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वांनीच बघा, या ठिकाणी एक चित्र दिसत आहे. किती छान चित्र आहे बघा. हे चित्र आपण मागील वर्षी आपल्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये बघितलेलं आहे. तर या चित्रामध्ये आपल्याला काही आवरणं दिसत आहेत. त्यामधलंच पहिलं आवरण आहे, याचं नाव आपल्याला माहित आहे, सांगू शकाल का? बरोबर आहे, शिलावरण. त्यानंतर आहे जलावरण आणि त्यानंतर आहे वातावरण. शिलावरण हे जमिनीपासून तयार झालेलं आहे, जलावरण म्हणजेच पाण्यापासून तयार झालेलं आवरण आहे आणि वातावरण, वात म्हणजेच हवा, हवेपासून तयार झालेल्या आवरणालाच आपण वातावरण असं म्हणतो. पृथ्वीवर शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तीनही आवरणांमध्ये आपल्याला सजीवांचं अस्तित्व दिसून येतं. सजीव संचार करताना आणि राहताना आपल्याला दिसून येतात. तर या तीनही आवरणांमध्ये मिळून आणि सजीव या सर्वांना मिळून या ठिकाणी तयार होतं ते म्हणजे जीवावरण. म्हणजेच काय, तर सजीवांचं अस्तित्व म्हणजे सजीवांनी व्यापलेलं शिलावरण, ज जलावरण आणि वातावरणाच्या भागास जीवावरण असे म्हणतात. पृथ्वीची ही आवरणे निसर्गतः निर्माण झालेली आहेत. तर या आवरणांमध्येच जे काही घटक आहेत ते आपण बघायचे आहेत. तर म्हणजेच वातावरणामध्ये हवा हा घटक आहे, जलावरण या ठिकाणी पाणी हा घटक आहे आणि शिलावरण हे जमिनीपासून बनलेलं आहे. म्हणजेच वातावरण, जलावरण आणि शिला शिलावरण हे हवा, पाणी आणि जमीन या नैसर्गिक घटकांपासून तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी असणाऱ्या सजीवांना या हवा, पाणी आणि जमीन यांचा आपल्याला फार महत्त्व या ठिकाणी दिसून येतं. तर याच नैसर्गिक घटकांनाच आपण नैसर्गिक संसाधने असं म्हणतो. म्हणजेच पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी आणि त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी हवा, पाणी व जमीन हे घटक महत्त्वाचे असतात. म्हणून यांनाच नैसर्गिक संसाधने असे म्हणतात.
या ठिकाणी आपल्याला जे पृथ्वीचं चित्र दिसत आहे त्यामध्ये आपल्याला या तीनही थरांचा किंवा तीनही वातावरणाच्या घटकांचा अभ्यास करता येईल. इथं आपल्याला जलावरण दिसत आहे, शिलावरण दिसत आहे आणि पृथ्वीच्या सभोवती असणारा जो फिकट रंगाचं जे आवरण आहे ते म्हणजेच वातावरण आहे. या ठिकाणी असणारे यांचं प्रमाण जर बघितलं तर पृथ्वी पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के पाण्याचं प्रमाण आहे आणि थोडीशीच म्हणजेच एकोणतीस टक्के जमिनीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतंय. याचबरोबर वातावरणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे थर आढळून येतात. तर इथं आपल्याला हवा हा घटक वातावरणाशी निगडीत आहे आणि त्याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. बघा तर मग ही हवा वातावरणाच्या पाच थरांमध्ये आढळून येते. कोणते बरं हे थर असतील? तर या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे की पृथ्वीच्या वर असणारे जे काही थर आहेत त्या थरांमध्ये आपल्याला हवेचं अस्तित्व आढळून येतं. पहिला थर आहे तपांबर, त्यानंतरचा आहे स्थितांबर, त्यानंतर आहे मध्यांबर, त्यानंतर येतो अयनांबर आणि मग शेवटी आहे बाह्यांबर. तर या पाच थरांमध्ये हवा आपल्याला विखुरलेली दिसून येते. याच पाच थरांमध्ये पृथ्वीच्या सभोवताली असणाऱ्या या थरांमध्ये हवेचं अस्तित्व आपल्याला दिसतं आणि या हवेमध्येच वेगवेगळ्या प्रकारचे घटक असतात. पृथ्वीच्या सभोवताली असणाऱ्या वातावरणातील हवेमध्ये नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, सहा निष्क्रिय वायू, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, पाण्याची वाफ, धुलीकण या सर्वांचा समावेश आपल्याला बघायला मिळतो. तर यांचंही प्रमाण या हवेमध्ये एक विशिष्ट असं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. नायट्रोजन अठ्ठ्याहत्तर टक्के, त्याचबरोबर ऑक्सिजन एकवीस टक्के आणि मग यांच्यासोबतच इतर सर्व वायू अत्यंत अल्प प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. या सर्वच थरांमध्ये जास्तीत जास्त वायू हा वा जास्तीत जास्त हवा ही तपांबरामध्ये आपल्याला एकवटलेली दिसून येते. सुमारे ऐंशी टक्के वायू हे तपांबरामध्ये आढळून येतात. त्यानंतर स्थितांबरामध्ये एकोणीस टक्के वायू आढळून येतात आणि याच्या पुढे मध्यांबर, अयनांबर, दलांबर म्हणजेच या सर्व इतर थरांमध्ये आपल्याला खूपच हवेचं प्रमाण अल्प प्रमाणात आढळून येतं. बाह्यांबर आणि त्याच्या पुढे तर आपल्याला वायू आढळून येत नाही, त्या त्याच ठिकाणी आपल्याला निर्वात पोकळी आपल्याला पाहायला मिळते. तर या हवा हवेमध्ये असणारे जे विविध प्रकारचे वायू आहेत त्या वायूंचे सजीवांना कोणते उपयोग होतात ते आपण पाहूया.
नायट्रोजनचा उपयोग आपल्याला सजीवांना आवश्यक अशी प्रथिने मिळवण्यासाठी होतो. त्याचबरोबर अमोनियाच्या निर्मितीमध्ये सुद्धा याचा उपयोग केला जातो. तसेच खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी नायट्रोजनचा उपयोग केला जातो. ऑक्सिजनचा उपयोग आपल्याला सजीवांना जगण्यासाठी, श्वसनासाठी उपयोग होतो. तसेच ऑक्सिजन ज्वलनासही मदत करतो. कार्बन डायऑक्साईडचा उपयोग हा वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर अग्निशामक नळकांड्यांमध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. आर्गॉन या वायूचा उपयोग विजेच्या बल्बमध्ये केला जातो. त्याचबरोबर हेलियम या वायूचा उपयोग कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विना पंख्याच्या इंधनावर चालणाऱ्या विमानांमध्ये म्हणजे जेट विमानांमध्ये या ठिकाणी हेलियम वायूचा उपयोग केला जातो. तसेच निऑन या वायूचा उपयोग आकर्षक अशा जाहिरातींसाठी तसेच रस्त्यावरच्या दिव्यांमध्ये सुद्धा निऑन वायूचा उपयोग केला जातो. त्यानंतर क्रिप्टॉन या वायूचा उपयोग फ्लुरोसंट पाईपमध्ये वापर याचा उपयोग केला जातो. अंधाऱ्या खोलीमध्ये किंवा अंधारामध्ये फ्लुरोसंट पाईपच्या साहाय्यानं प्रकाश निर्मिती केली जाते, त्या ठिकाणी क्रिप्टॉनचा उपयोग होतो. झेनॉन वायूचा उपयोग फ्लॅश फोटोग्राफीमध्ये प्रकाशित दीप्तिमान प्रकाश निर्मिती करण्यासाठी झेनॉन या वायूचा उपयोग फ्लॅश फोटोग्राफीमध्ये होतो. अशा प्रकारे nitrogen, oxygen, carbon dioxide, argon, helium, neon, krypton आणि झेनॉन या काही प्रमुख वायूंचे आपण आज उपयोग बघितले. तशाच पद्धतीनं आपल्याला आणखीन काही वायू बघायचे आहेत, पण या अगोदर आपण या वायूंचं प्रमाण किंवा यामध्ये होणारं जे काय दूषित प्रमाण आहे ते आपल्याला पाहायचं आहे. समोर तुम्हाला आपल्याला एक चित्र दिसत आहे बघा, त्या चित्रामध्ये आपल्याला कारखानदारीमुळे विषारी वायू हवेमध्ये मिसळताना दिसत आहेत. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये पहा की वाहतुकीमुळे, रहदारीमुळे या ठिकाणी विषारी वायू हवेमध्ये मिसळले जात आहेत. नैसर्गिक आपत्ती म्हणजेच वणवा यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर विषारी वायू आपल्या हवेमध्ये मिसळतात. तर या हवेमध्ये मिसळणारे जे इंधनाच्या ज्वलनातून हवेमध्ये जे घातक घटक मिसळतात ते म्हणजेच nitrogen dioxide, carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, काजळी यासारख्या विषारी घातक घटकांमुळे हवेतील इतर घटकांचं संतुलन बिघडतं आणि मग याच असंतुलित असणाऱ्या विषारी घटकांमुळे घातक बनलेल्या अशा हवेलाच आपण काय म्हणतो, हवा प्रदूषण म्हणतो. आणि या हवा प्रदूषणामुळेच आपल्याला ही नैसर्गिक संसाधन वापरण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. सजीवांना सजीवांच्या अस्तित्वासाठी हा हे घटक आपल्याला मारक ठरत आहेत. तर अशाच प्रकारे आणखीन एक वायू आहे, तो म्हणजे ओझोन वायू. तर ह्या ओझोन वायूचं अस्तित्व आपल्याला तपांबर आणि स्थितांबर यांच्या दरम्यान पाहायला मिळतं. प्रत्यक्ष पाहता सजीवांच्या अस्तित्वासाठी किंवा जगण्यासाठी हा प्रत्यक्ष जरी उपयोगी उपयोगी पडत नसला तरी ओझोन म्हणजेच ओ थ्री हा वायू सजीवांचं रक्षण करणारा असा संरक्षक कवच म्हणून या ठिकाणी बघितला जातो. याचं कारण असं की पृथ्वी पृथ्वीवर सूर्यापासून येणारी जी अतिनील किरणं आहेत ती अतिनील किरणे शोषून घेण्याचं महत्वाचं काम हा ओझोन वायूचा थर करत असतो. त्यामुळे सजीवांना हानिकारक असणाऱ्या अतिनील किरणांपासून हा आपलं रक्षण करतो, म्हणून त्याला संरक्षक कवच असं म्हटलं जातं. पण या ओझोन वायूच्या थराला नष्ट करणारे कार्बन क्लोरोफ्लोरोकार्बन्स किंवा कार्बन टेट्राक्लोराईड यासारखी विषारी वायू या हवेमध्ये मिसळल्यामुळे हा ओझोनचा थर हळूहळू नष्ट होत आहे. आपल्या आपण ज्या वस्तू वापरतो जसे की वातानुकूलित यंत्रे म्हणजेच एसी किंवा रेफ्रिजरेटर्स यासारख्या विविध वस्तूंमध्ये या विषारी कार्ब क्लोरोफ्लोरोकार्बन्स किंवा कार्बन टेट्राक्लोराईड सारख्या वायूंचा वापर होतो. हे वायू जेव्हा हवेमध्ये मिसळले जातात तेव्हा ते वायू या ओझोनच्या थराला नष्ट करतात. म्हणूनच अशा ओझ महत्वाच्या असणाऱ्या ओझोनचे महत्व सर्वच जगातील लोकांना कळावं यासाठी सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. अशा प्रकारे हवेचे हवा हे एक नैसर्गिक संसाधन अत्यंत महत्वाचे मानले जाते आणि अशाच प्रकारच्या दुसऱ्या नैसर्गिक संसाधनांची माहिती आपण पुढील पाठाला घेणार आहोत. धन्यवाद.